नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो, त्याचबरोबर यामध्ये शिक्षक भरती संबंधीचे अपडेट्ससुद्धा घेत असतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ग्राम विकास विभाग जिल्हा परिषद शिक्षक भरती पंचवीस दोन दोन हजार एकोणीसचा जो शासकीय माहिती आहे त्याविषयीची माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये सहावी ते आठवी पदाकरिता रिक्त जागा किती आहेत याविषयीची परिपूर्ण माहिती सुद्धा आपण घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होतील. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद शिक्षक भरती संदर्भातील शासन परिपत्रक आहे पंचवीस दोन दोन हजार एकोणीस इथे तारीख सुद्धा दिलेली आहे. इथे पाहू शकता तुम्ही, शालेय शिक्षण व क्रीडा विभागासंदर्भातील असून बावीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी प्रसारित झालेला असून यामध्ये प्रस्तावना सुद्धा दिलेली आहे. राज्यामध्ये जिल्हा परिषद शिक्षकांची पवित्र प्रणालीद्वारे भरतीची कार्यवाही करताना शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दिलेला जी आर जो आहे वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या पत्रान्वये आयुक्त यांनी सूचना दिलेल्या आहेत आणि सदर सूचनानुसार जिल्हा परिषद शिक्षकांच्या भरती संदर्भात कार्यवाही करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. विद्यार्थी मित्रांनो, या मुद्द्यांचा अभ्यास करणं गरजेचं आहे, कारण या मुद्द्यातूनच आपल्याला पुढे चालून येणारी शिक्षक भरती कशा पद्धतीची असते आणि त्यामध्ये येणारी कार्यवाही कशा पद्धतीने केली जाणार याचा आढावा हा घ्यायचा असतो. राज्यामधील जिल्हा परिषद शिक्षकांची निवड प्रक्रिया शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत पर्यायाने आयुक्त शालेय शिक्षण यांच्यामार्फत केली जाते आणि शासनाने दिलेल्या धोरणात्मक आदेशानुसार ज्या शिक्षकांच्याकडे अर्हता प्राप्त झालेली आहे अशा शिक्षकांच्या प्रवर्गनिहाय याद्या संबंधित जिल्हा परिषदांच्या मागणीनुसार त्या त्या जिल्हा परिषदाकडे सुपूर्द केल्या जातात आणि शिक्षकांची निवड प्रक्रिया ही पूर्णपणे आयुक्त शिक्षण विभाग सॉरी आयुक्त शिक्षण यांच्यामार्फत केली जाते आणि राज्यातील जिल्हा परिषदेच्या शिक्षकांची नियुक्ती ही जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यामार्फत केली जाते. पहा इथे नियुक्ती कोणाची कुठून केली जाते याविषयीची माहिती आहे. त्यानंतर महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा नियम एकोणीसशे सदुसष्ट नुसार सांगितलेले आहे, शिक्षकांच्या नियुक्तीचे संपूर्ण अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आहेत. पहा हे पण मुद्दा महत्त्वाचा आहे, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना शिक्षकांच्या नियुक्तीचे अधिकार आहे. त्यानंतर महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अन्वये काय म्हटलेलं आहे, महाराष्ट्र अधिनियम क्रमांक पाचच्या कलम दोनशे चौऱ्याहत्तर आणि पोटकलम वगैरे दिलेले आहेत. याचा अभ्यास केल्यानंतर ग्रामविकास विभागाने शालेय शिक्षण विभागाच्या सहमतीने सेवा प्रवेश तयार केलेले आहेत आणि या सेवा प्रवेश नियमानुसारच राज्यातील जिल्हा परिषद शिक्षकांची नियुक्ती ही जिल्हा परिषदेच्या शाळेवर केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण जो शासन निर्णय आपण पाहत आहोत ते सहावी ते आठवीच्या पदभरतीकरिता संदर्भात असलेला तिढा सोडवण्याकरिता अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. सद्यस्थिती सेवा प्रवेश नियमानुसार प्राथमिक शिक्षकांची निवड करताना माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा किंवा लोकशाळा परीक्षा किंवा राज्य शासनाने मान्यता दिलेली कोणतीही इतर परीक्षा उत्तीर्ण झाल्या असतील आणि प्राथमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा किंवा तुल्य परीक्षा उत्तीर्ण ही अर्हता धारण केलेल्या उमेदवाराची प्राथमिक शिक्षक म्हणून नियुक्ती केली जाते. आणि शालेय शिक्षण क्रीडा विभागाकडून राज्यात केंद्र शासनाचा बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अस्तित्वात आल्यानंतर राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद इयत्ता सहावी ते आठवीच्या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांच्या पात्रतेमध्ये बदल करून आता पदवीधर शिक्षक नियुक्त करण्याचा धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर मी तुम्हाला पण म्हटलेलं आहे की एक ते पाच या पदाकरिता शिक्षक भरती अशी वेगळी झालेली नाहीये, तर एक ते आठ या पदाकरिता डायरेक्टली भरती झालेली आहे आणि त्यातल्या त्यात एक ते पाच ही पदे भरलेली आहेत आणि सहा ते आठ ही पदे अगोदर म्हणजे आतापर्यंतच्या अगोदरच्या प्रक्रियेमध्ये ही सगळी पदोन्नतीने भरलेली आहेत, म्हणजेच यांना सेवा केल्यानंतर त्यामध्ये प्रमोशन हे दिलेलं आहे. परंतु यावेळेस पहिल्यांदाच सहावी ते आठवी या पदभरतीकरिता येणाऱ्या पवित्र पोर्टलद्वारे होणाऱ्या प्रणालीमध्ये ही पदभरती केली जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि पहा, यानुसार उच्च प्राथमिक स्तरावर म्हणजे इयत्ता सहावी ते आठवी करिता विज्ञान, भाषा आणि समाजशास्त्र या विषय संवर्गातील प्रत्येक किमान एक याप्रमाणे खालील प्रशिक्षित पदवीधर अर्हताधारक शिक्षकांच्या नियुक्त्या कराव्यात असे निर्देश हे दिलेले आहेत. पहा, विज्ञान विषय संवर्ग दिलेला आहे. गणित, विज्ञान, अभियांत्रिकी हे तीन विषयामध्ये पदभरती होत असते आणि भाषा संवर्ग यामध्ये सुद्धा जे शिक्षकांची पदभरती होत असते त्यांना पदवीसाठी मराठी, इंग्रजी, हिंदी, उर्दू वगैरे त्यांचा ऑप्शनल विषय असला पाहिजे थर्ड इयरला. सामाजिक शास्त्रकरिता इतिहास आणि भूगोल असलं पाहिजे. ठीक आहे, तर ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे. असे विषय निवडताना सुद्धा माहिती दिलेली आहे. येथे पहा तुम्ही सहावी ते आठवी इयत्तेकरिता विद्यार्थ्यांच्या पटसंख्येनिहाय नेमके किती पदवीधर शिक्षक आवश्यक आहे याबद्दल शालेय शिक्षण विभागाने धोरण निश्चित केलेले आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्हा परिषदाकडे किती विषयनिहाय पदवीधर शिक्षक कार्यरत आहेत व किती विषयनिहाय पदवीधर शिक्षकांची आवश्यकता आहे यानुसार पदभरती होत आहे. तर आपल्याला हा मुद्दा महत्त्वाचा नाही, फक्त एवढंच लक्षात घ्यायचं की यांच्या काही गोष्टी ठरलेल्या असतात आणि त्या स्ट्रक्चरनुसारच सहावी ते आठवी करिता पदभरती ही होत असते. राज्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या एकूण संख्येमधून जे शिक्षक पदवीधर शिक्षकांची अर्हता धारण करीत आहेत अशा शिक्षकांना पदवीधर पदाची वेतन श्रेणी देऊन त्यांना पदवीधर शिक्षक म्हणून नेमणूक दिली जाते. आणि दोन्हीही म्हणजेच प्राथमिक शिक्षक व पदवीधर शिक्षक या दोन्ही पदांची एकच बिंदू नियमावली जिल्हा परिषदांकडे आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्राथमिक शिक्षक आणि पदवीधर शिक्षक यामधला मूळ फरक तुम्हाला काय लक्षात घ्यायचा असेल तर प्राथमिक शिक्षक एक ते पाच करीत असतो आणि पदवीधर शिक्षक हा सहा ते आठ करीत असतो. हे महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. त्यानंतर सात ते आठ वर्षापासून जिल्हा परिषद शिक्षकांची भरती झालेली नाही आणि उपलब्ध प्राथमिक शिक्षकांमधून काही शिक्षकांना पदवीधर शिक्षक म्हणून वेतन श्रेणी दिलेली आहे. शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार अशी वेतन श्रेणी शिक्षकामधील सहावी ते आठवी विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या एकूण शिक्षकांपैकी एक तृतीयांश शिक्षकांना दिली जाते. मुळातच प्राथमिक शिक्षकांची निवड ही त्यांच्या माध्यमिक बारावी उत्तीर्ण तसेच डी टी एड शैक्षणिक अर्हतेवर केली जात असल्याने मोठ्या प्रमाणात पदवीधर शिक्षकांची कमतरता निर्माण झालेली आहे. आणि तात्पुरती व्यवस्था म्हणून काही विज्ञान विषय घेऊन काही बारावी उत्तीर्ण असलेल्या शिक्षकांना पाच वर्षात मुक्त विद्यापीठाची पदवी प्राप्त करण्याच्या अटीवर या शिक्षकांना पदवीधर शिक्षकाच्या पदावर पदस्थापना दिली जाते. हे अगोदरचा नियम आहे.
ठीक आहे, आणि अशा पद्धतीने पदवीधर शिक्षकांच्या नियुक्त्या केल्या जातात. मात्र तरी देखील विज्ञान, भाषा व समाजशास्त्र या विषयाची पदवी असलेले शिक्षक उपलब्ध प्राथमिक शिक्षकातून मिळत नाहीत आणि विशेषतः विज्ञान विषयांच्या शिक्षकांची मोठ्या प्रमाणात कमतरता आहे. थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर जे शिक्षक हे सेवा ऑलरेडी सेवेमध्ये आहेत एक ते पाच करिता त्यांनाच पदोन्नती दिली जाते असं म्हणत आहे त्यांनी सहा ते आठ करिता, आणि ते करून सुद्धा यांना बऱ्याच वेळास विज्ञान, भाषा आणि समाजशास्त्राचा आवश्यक म्हणजे पदवीसाठी हे विषय असणं आवश्यक आहेत असे शिक्षक मिळत नाहीत. त्यामुळे जिल्हा परिषद बघा वरील परिच्छेदात नमूद केलेली परिस्थिती पाहता जिल्हा परिषदेतील शाळेतील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून देणे गरजेचे असल्यामुळे विशेषतः गणित विज्ञान शिक्षक नियुक्ती करणं गरजेचं आहे म्हटलेलं आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपला अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा जो आपल्याला पूर्ण व्हिडिओमध्ये जास्त महत्त्वाचा आहे की यामध्ये पदवीधर शिक्षकांची पदे मोठ्या प्रमाणावर रिक्त आहेत म्हटलेलं आहे, परंतु त्यामुळे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यामुळे गेल्या सात ते आठ वर्षापासून राज्यभरात सुमारे पहा हा अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा आहे दोन हजार तीनशे पंचेचाळीस पदवीधर शिक्षकांच्या जागा आहेत. ठीक आहे, आणि त्यातही विज्ञान विषय संवर्ग म्हणजेच गणित, विज्ञान आणि अभियांत्रिकी यांचे दोन हजार दोनशे सत्याऐंशी जागा या रिक्त आहेत. विद्यार्थी मित्रांनो, यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता की फक्त म्हणजे किती कमी जागा या इतर पदांकरिता आहेत आणि तुम्हाला लक्षात येईल. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा जो आपल्याला पाहायचा होता की गेल्या सात ते आठ वर्षापासून राज्यभरात सुमारे दोन हजार तीनशे पंचेचाळीस पदवीधर शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत, परंतु यामध्ये त्यातही विज्ञान विषय संवर्ग गणित, विज्ञान आणि अभियांत्रिकी यांच्या दोन हजार दोनशे सत्याऐंशी जागा रिक्त आहेत म्हटलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता बघा एकूण रिक्त जागा म्हणताय दोन हजार तीनशे पंचेचाळीस आणि ह्यांच्या विज्ञान, गणित आणि अभियांत्रिकीच्या दोन हजार दोनशे सत्याऐंशी आणि फक्त अठ्ठावन्न जागा कुठल्या आल्या, यामध्ये आले समाजशास्त्र आणि दुसरा आला भाषा विषय. तर बघा तुम्ही लक्षात घेऊ शकता की फक्त भाषा विषय आणि विज्ञान जे इतर आहेत म्हणजे समाजशास्त्र यांच्याकरिता फक्त अठ्ठावन्न जागा या रिक्त आहेत भरतीकरिता. आता महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे आता इथे प्रश्न पडलेला असेल की गणित, विज्ञान, अभियांत्रिकीच्या एवढ्या निघाल्या तर समाज हे बाकीच्या समाजशास्त्र आणि भाषा विषयाच्या इतका नाहीत. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वपूर्ण मुद्दा हा आहे की ज्या म्हणजे सेवेमध्ये असलेले शिक्षक आहेत त्यांची पदोन्नती यांनी केलेली आहे बऱ्याच वेळा, तर यामध्ये पदोन्नतीमध्ये त्यांना जास्त करून डी एड जे उमेदवार आहेत ज्यांनी प्राथमिक शिक्षक पदावर शिक्षक म्हणून काम केलेलं आहे ते त्यांचं हे जास्ती करून बी ए समाजशास्त्र आणि भाषा विषय वगैरे करून बी ए केलेलं असतं आणि असे उमेदवारांचा पदोन्नती झालेली आहे आणि यांना मिळाले नाहीत कोणते भाषा, गणित, विज्ञान शिक्षक असले हे मिळालेले नसल्यामुळे त्याच जागा रिक्त राहिलेल्या आहेत आणि ज्या दोन हजार दोनशे सत्याऐंशी आहेत आणि बाकीच्या जागा फक्त अठ्ठावन्न जागा रिक्त आहेत. तर आता ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपण घेतली. त्यानंतर शासन परिपत्रक काय म्हणतं, जिल्हा परिषद शिक्षकांची भरती करताना खालील बाबी लक्षात घ्यायच्यात. एकूण रिक्त पदांच्या मर्यादेत पदवीधर शिक्षकांची निव्वळ पदे विचारात घेऊन विषयनिहाय रिक्त पदांची जी संख्या असेल तितक्या विषयनिहाय पदवीधर उमेदवारांची प्राथमिक शिक्षक संवर्गात प्रचलित नियमाप्रमाणे नियुक्ती द्यायची आहे. कोणत्याही परिस्थितीत अशी पदभरती करताना पदवीधर शिक्षकांच्या निश्चित केलेल्या पदसंख्येपेक्षा अधिकची पदभरती होणार नाही याची दक्षता घ्यावी म्हटलेलं आहे. कोणत्याही परिस्थितीत म्हटलेल्या विद्यार्थी मित्रांनो पहा, कोणत्याही परिस्थितीत अशी पदभरती करताना पदवीधर शिक्षकांच्या निश्चित केलेल्या पदसंख्येपेक्षा अधिकची पदभरती होणार नाही म्हटलेलं आहे. आणि पदवीधर शिक्षकांच्या पदावर प्राथमिक शिक्षकांना नियुक्ती देताना शालेय शिक्षण विभागाचा दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार सोळाचा शासन निर्णयानुसार कार्यवाही करण्यात यावी म्हटले. आणि तुम्हाला मी थोड्या वेळाखालीच तेरा ऑक्टोबर दोन हजार सोळाचा शासन निर्णय आणि त्यानुसार पदभरती कशी होणार याविषयीची माहिती सुद्धा ऑलरेडी शेअर केलेली आहे. आता तुमच्या इतर काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता आणि ते आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्नही करूयात. धन्यवाद.